Amravati जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना शेतीची मशागत करण्यासाठी रस्त्याची कुठलीही अडचण निर्माण होणार नाही यासाठी शासनाच्या वतीने पाणंद रस्ते बांधून देण्याचे आश्वासन दिले जात आहे. मात्र हे आश्वासन सरकारचे फक्त कागदावरच राहिले का असा प्रश्न आता शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. कारण ग्रामीण भागांमध्ये आज सुद्धा पाणंद रस्ते नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची मशागत करण्यासाठी मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे. शेतामध्ये जाणारे रस्ते खराब असल्यामुळे ट्रॅक्टर अडकून पडत आहेत, त्यामुळे शेतीची मशागत वेळेवर होत नाही. Amravati जिल्ह्याचे माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी जिल्ह्यात प्रत्येक गावांमध्ये पाणंद रस्ते करण्यासाठी मंजुरी दिलेली होती. मात्र सरकार बदलल्यानंतर त्या पाणंद रस्त्यांची कामे अपूर्ण राहिले होते. Amravati जिल्ह्याचे माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी जिल्ह्यात प्रत्येक गावांमध्ये पाणंद रस्ते करण्यासाठी मंजुला दिलेली होती. मात्र सरकार बदलल्यानंतर त्या पाणंद रस्त्यांची कामे अपूर्ण राहिले होते आणि आता राज्याचे महसूल मंत्री तथा Amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जिल्ह्याचे पालकत्व आहे. तर महसूल मंत्र्यांनी सुद्धा पाणंद रस्त्याचे मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे आश्वासन फक्त प्रसार माध्यमांच्या समोर दिले, मात्र ते आश्वासनच राहिले का असा सवाल आता संतप्त शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. महसूल मंत्र्यांनी आज शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन रस्त्यांची पाहणी करावी, जेणेकरून त्यांना शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात येईल. आज Amravatiच्या दर्यापूर तालुक्यातील थिलोरी येथील शेतकरी आपल्या शेतामध्ये फवारणी रासायनिक खते ट्रॅक्टरच्या साहाय्याने घेऊन जात असताना रस्ता खराब असल्याने काही ट्रॅक्टर रस्त्यावर पलटी झाले आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात शेतकऱ्यांचा सुद्धा थोडक्यात जीव वाचलेला आहे. शेतकरी आता सरकारवर आक्रमक झाले असून सरकारने शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्यांच्या समस्येकडे लक्ष द्यावे अशी मागणी आता शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. आता राज्याचे महसूल मंत्री तथा Amravatiचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेणार का हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
हे सरी अडचणच अडचण आहे. आता हे ट्रॅक्टर नसतं मरता मरता आम्ही वाचलो. आणि तसे पांदान रस्ते देतो, पांदान रस्ते देतो, तर द्यायचं कामच नाही आहे. इकून तिकून माती टाकली झालं, त्याच्यावर बोल्डर नाही, काही नाही, काही नाही. कितीक दिवसाचे रस्ते पडेला, तीन तीन ट्रॅक्टर बोलायला लागले, सर नुकसानच नुकसान होऊन राहिलं. ट्रॅक्टरचाही धिंगाणा झाला आहे. आम्ही पाच सहा लाख रुपयाचं हे वस्तू घेऊन हिचाही धिंगाणा, आमचाही धिंगाणा, कशा व्हावं शेत्या.
एखादा पलटी गिलटी झाला असता तर मला त्याचे
सरकार काहीच नाही करू राहिलं, बेवकूफ सरकार आहे हे पूर्ण थर्ड क्लास.
जीव जाता जाता वाचला. एखादा पलटी झाला असता काय केलं असतं?
आता मरता मरता माणूस वाचला, पडला ट्रॅक्टरवरून.
कोणत्या गावची परिस्थिती आहे?
थिलोरी.
सीचा रस्ता.
हा त्रास पाहून गेला. आमचे ट्रॅक्टर फसले रस्त्यात, आमच्या बंड्याने चालल्या साध्या. हे ट्रॅक्टर गिफ्टर भाड्यानं आणून जर फसून राहिले तर कसं करावं आम्ही? हा लोकले तीन तीन ट्रॅक्टर भाड्यानं काढायला आणले, त्याले पैसे द्या का जमीन व्हावं का पडीत ठेवा करावं कसा? एवढा मोठा मजूर जागेवर बसला, त्याच्या मजुरा कोण भरून देईन? आम्हाला जायचे रस्ते लय त्रास आहे. पाहून घ्या तुम्ही हे पा पाणी गटारे कुकून इकून नाली कसं.
जीवाचा धोका आहे.
हा, एखाद्याचा जीव गेला तर काय करावं?
पलटी जीवाचा धोका.
एखादा पलटी गिलटी झाली तर कोण बदला मग ही?
मराठीच पळे.
पहा आमचे वाकी किती होऊन राहिली तसा.
कास्तकाराचे हाल पहा तुम्ही काय.